नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीतील मराठी या विषयातील माझ्या या दारातून ही कविता पाहणार आहोत. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, मामा येतो नि मामी येते, मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, काका येतो नि काकी येते, काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, दादा येतो नि वहिनी येते, दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, बाबा येतात नि आई येते, बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते. या घरामध्ये एक छोटंसं बाळ आहे आणि त्या बाळाला भेटायला कोण कोण येत आहे पहा. तर सुरुवातीला मामा आणि मामी येतात आणि ते बाळाला काय देतात? खाऊ देतात. नंतर दारातून काका आणि काकी येतात आणि ते बाळाला छान छान बाहुली देतात. बाळाला पाहण्यासाठी पुन्हा दादा आणि वहिनी येतात आणि ते बाळाला चणे फुटाणे घेऊन येत. सर्वात शेवटी बाळाकडं दारातून आई आणि बाबा येतात आणि ते बाळाची गोड गोड पापी घेतात. मामा मामींनी बाळासाठी काय आणले?
गोड गोड खाऊ.
हो, मामा मामीने बाळासाठी गोड गोड खाऊ आणला. गोड गोड पापी कोण घेते?
आई आणि बाबा.
हो, बाळाची गोड गोड पापी आई आणि बाबा घेतात. तुझ्या घरी सणासाठी कोणकोणते पाहुणे येतात?
मावशी, काका, मामा, आजी, आत्या.
आता मला सांगा, काका आणि काकींनी बाळासाठी काय आणलं आहे?
छान छान बाहुली.
हो, काका आणि काकींनी बाळासाठी छान छान बाहुली आणली आहे. दादा आणि वहिनी बाळासाठी काय घेऊन आले?
छेने फुटाणे.
हो, दादा आणि वहिनी बाळासाठी चणे फुटाणे घेऊन आले. तुमच्या घरी पाहुणे आल्यानंतर ते सोबत काय काय आणतात?
कपडे आणतात, खाऊ आणतात, पेढे आणतात, खेळणी आणतात.
हो, आपल्या घरी पाहुणे ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते आपल्याला खेळणी, कपडे, खाऊ आणि पेढे घेऊन येतात. आवडतात ना सर्वांना तुम्हाला?
हो.
इयत्ता पहिलीचे विविध विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा. लवकरच भेटूयात आणखी एका व्हिडिओसह.